शरद पवार शिंदेशाही पगडी घालून दिल्लीत एकनाथ शिंदेंचा सत्कार करणार अशी बातमी आली आणि शिंदे पवार यांची जवळीक सध्या वाढू लागली आहे का, या चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. असं म्हटलं जातं की पवारांना शिंदेंना जवळ करत भाजपच्या दिशेने बाण टाकायचा होता. मात्र काल दिल्लीत झालेल्या शिंदेंच्या सत्कारानं आणि पवारांनी केलेल्या शिंदेच्या कौतुकानं महाविकास आघाडीमध्ये ताण निर्माण झाला. भाजपासाठी फेकलेला बाण ठाकरे गटालाच लागला आणि ठाकरे गटच घायाळ झाला. अशीच परिस्थिती सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण झाली आहे. एकूणच या सत्कार समारंभावरून महाराष्ट्रात राजकारण कसं तापलंय समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. बरेच दिवस माध्यमांच्या बातम्यांमधून बाहेर राहावं लागल्यानंतर शरद पवार दिल्लीतल्या मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्ष या नात्यानं व्यासपीठावरून पुन्हा एकदा चर्चेत आले. एकनाथ शिंदेंना त्यांनी शिंदेशाही पगडी घालून महादजी शिंदे पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार केला. सत्काराच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्राची संस्कृती जपण्याच्या नावाखाली एकनाथ शिंदे यांची अफाट स्तुती पवारांनी केली. एकनाथ शिंदेंनी ठाण्याचं राजकारण योग्य मार्गाला नेलं अशी प्रशंसा त्यांनी केली. एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्यातल्या तथाकथित मतभेदांच्या पार्श्वभूमीवर पवारांनी ही खेळी केली असं राजकीय वर्तुळात बोललं गेलं. पण या खेळीत ठाकरे गटच आऊट झाला. पवारांनी बाण सोडला होता भाजपच्या दिशेने, पण तो गेला ठाकरे गटाच्या दिशेने. एकनाथ शिंदे यांच्या सत्काराच्या निमित्तानं पवार शिंदेच्या जवळ गेले, मात्र उद्धव ठाकरेंना त्यांनी सोडून दिलं. असाच डाव त्यांनी खेळला. असाच डाव त्यांनी 2014 मध्ये वेगळ्या पद्धतीनं खेळला होता. त्यावेळी त्यांना ठाकरे आणि भाजप यांच्यामध्ये दरी निर्माण करायची होती, म्हणून त्यांनी ठाकरेंना बाजूला करून भाजपला परस्पर पाठिंबा देऊन टाकला होता. हे त्यांनीच स्वतः उघडपणे मुलाखतीत सांगितलंय. त्याउलट 2019ला त्यांनी उद्धव ठाकरेंना जवळ केलं, त्यांना भाजपपासून फोडण्यासाठी फूस लावली. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचं हक्काचं आणि जनतेनं कौल दिलेलं मुख्यमंत्रीपद त्यांच्यापासून दूर गेलं. ते उद्धव ठाकरेंना आयतं मिळालं. पण या सगळ्यांमध्ये पवारांच्या राजकारणाची पोळी पिकली. पण पवारांच्या दुर्दैवानं ती 2.5 वर्षच टिकली. उलट 2022 मध्ये सगळाच डाव उलटला. ठाकरे आणि पवारांचे पक्ष फुटले. फुटलेले दोन्ही पक्ष भाजपच्या सत्तेच्या वळचणीला गेले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत तर ठाकरे आणि पवार या दोन्ही नेत्यांच्या पक्षांचा अगदी सुपडा साफ झाला. माध्यम निर्मिती चाणक्यांनी कुठला डाव टाकावा अशी आमदारांची संख्याच त्यांच्या हातात आता उरली नाहीये आणि म्हणूनच पवारांना कुठलाच डाव टाकता आला नाहीये. अजित पवारांना इच्छेनं किंवा अनिच्छेनं पवारांनी भाजपच्या सत्तेच्या वळचणीला पाठवलं. त्यातून पवारांच्या अनुयायांनी सत्तेची पोळी पिकवली. ती भाजपनं स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी पिकू दिली. या दरम्यान ठाकरेंचा पवारांच्या राजकारणासाठी काही उपयोग शिल्लक उरला नाही, म्हणून मग साहित्य संमेलनाच्या निमित्तानं पवारांनी वेगळा डाव टाकला.
ठाकरेंना सोडून ते शिंदेंच्या जवळ गेले. शिंदे आणि भाजप यांच्यातल्या तथाकथित मतभेदांचा फायदा काही घेता येतो का, हे राजकारण माध्यम निर्मिती चाणक्यांच्या डोक्यात शिजायला लागलं. यातूनच महादजी शिंदे पुरस्काराची टूम निघाली. तो एकनाथ शिंदे यांना देण्याची सूचना पुढे आली. यातून पवारांनी पुन्हा माध्यमांच्या चर्चेत येण्याचं राजकारण साधून घेतलं. पण हे सगळं करताना आणि घडताना पवार भाजपाच्या हातातलं खेळणे बनले, कारण मूळ राजकीय खेळ तर भाजपने केला. शिंदेंना आपल्याला हवे तेव्हा मुख्यमंत्री केलं, आपल्याला नको तेव्हा त्यांना उपमुख्यमंत्री केलं. शिंदेंनी पवारांच्या हस्ते शिंदेशाही पगडी डोक्यावर घालून घेतली, पण भाषणात पवार आपल्याला गुगली टाकणार नाहीत असा विश्वास व्यक्त केला. दरम्यान देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह आपलं चांगलं चाललंय, आपण चांगलं सरकार चालवत असल्याचा निर्वाळा देखील शिंदेंनी या दरम्यान देऊन टाकला. सकाळी सकाळी पत्रकार परिषद घेत संजय राऊत यांनी नेहमीप्रमाणे चिडचिड करून यावेळी पहिल्यांदाच पवारांवर निशाणा साधला. साहित्य संमेलनातली दलाली बाहेर काढली, ती जरी खरी असली तरी फक्त स्वतःच्या सोयीच्या वेळेत ती बाहेर काढल्यानं संजय राऊत यांनी केलेल्या आरोपावर कोणाचाच विश्वास बसला नाही. अन्यथा मराठी साहित्य संमेलनात दलाली चालते आणि पवार कुठूनही त्यामध्ये शिरकाव करून साहित्य संमेलनाचं उद्घाटक किंवा स्वागताध्यक्ष बनतात, हे सत्य महाराष्ट्र कित्येक वर्षापासून पाहतोय. यात पवारांचं साहित्यिक योगदान नेमकं किती हा प्रश्नही महाराष्ट्रात कुणी विचारायच्या फंदात पडलेला नाही. दरम्यान पवारांचा हा नवा डाव ओळखून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांची खिल्ली उडवली. एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा उत्कृष्ट मुख्यमंत्री होते, हे पवार साहेबांना समजायला जरा उशीरच झाला असा टोला बावनकुळेंनी लगावला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.